मंत्री आणि या विधानसभेचे माजी आमदार शिवाजीराव मोघे साहेब, माजी आमदार बाळासाहेब मुनगीरवार, आदरणीय मुजाहिदभाई खान, किशोरभाऊ तिवारी, ज्यांनी आता पाठिंबा दिला असे निरंजनजी मेश्राम, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष वर्षाताई निकम, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीणजी शिंदे, मुबारकभाई तवर, जितेंद्रजी मोघे, विजूभाऊ मोघे, डॉक्टर रामचरण चव्हाण, माननीय बाळासाहेब शिंदे, अहमदभाई खान, माननीय बच्चू सेठ सर्वे, माननीय अहमदभाई तवर, किशोरजी भगत, अभिषेकजी काकरे, आशिषजी लोणकर, इंडिया आघाडीतले महाविकास आघाडीचे सगळ्या घटक पक्षाचे महत्त्वाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्यासमोर उपस्थित सगळे बांधव आणि भगिनींनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची खऱ्या अर्थानं रणधुमाळी सुरू झाली आणि आता निवडणुकीच्या प्रचाराचं बिगुल वाजलं. प्रचाराला गावागावापर्यंत आम्ही फिरत आहोत. सकाळी आठ वाजेपासून जवळपास मोघे साहेब आणि मी या मतदारसंघात फिरत आहे. आजची जवळपास सहावी सातवी ही आमची सभा आहे. मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसमध्ये माझी पती दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर हे या मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेले होते. त्यांच्या मृत्यूनंतर आता पक्षश्रेष्ठींनी आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादांनी ही जबाबदारी माझ्या खांद्यावरती टाकली आणि मी आजच विश्वास देतो की ही जबाबदारी अतिशय सक्षमपणे मी पार पाडीन.